शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहात सर्व? मजेत ना? हे बघा आमची आई बघ शेणी थापता, शेणी काढता, बघता. आंब्याचं झाड बघा, हे बघा कलंबाचा. आमची संध्याकाळ बघा. शीची शेणी घातलेले सुकले हे बघा. आता हे का असे परतायचे मग सुकतात. हे बघा विंचू वगैरे असता, बघून घालूच लागता हातबाय. ननन वरडता माझी. ह्यो पायरीचा झाड, पायरी आंब्याचा झाड. मग कसला केशरी आंब्याचा झाड. हा एक सगळे कोपरे आहेत भातात, भात शेती. हे बघा चिरे, बांधकामाचे चिरे. ह्याने मस्त टन बांधकाम होता. आमच्याकडे असे चिरे वापरतात बांधकामाक, घराच्या बांधकामाक, बांधांका, सगळ्याकच. हे बघा ह्यो आंबो बघा. ह्या आंब्याचे आंबे धरले काय आम्ही रायता करून घेता, भरपूर असतात. ह्यो रायवळ आंब्याचं झाड हा. काजी धरलेत का बघू गेलं. हे बघा काजी आताशे धरतात, म्हणजे माका भेटणार नाहीत पुण्यात जायपर्यंत. मशीन लावलेली आहे बघा आंब्यातनं, आम कलमांमधून माकड वगैरे येतात ना, त्यांच्यासाठी मशीन लावलेली आहे का. हे बघा कुत्रे भोगतात ते. ही मशीन आहे रात्री अकरा वाजेपर्यंत लागलेली असतात, चालू असतात कंटिन्यू. त्यामुळे कुत वांडर वगैरे येत नाहीत. माकड, वांडर म्हणजे माकड, आमच्या इकडे वांडर म्हणतात. ही आवाज हा, ही मशीन लावलेलीच असतात रात्रभर. काय एकच काजू चांगली पिकली, पिकली म्हणजे कच्ची हा वरती होत. बॅकग्राऊंड बघा सगळी तिकडे कलंबात सडो तिकडे सड्यावर जायचं. ह्या रायवळ आंब्याचं झाड, या रायवळ आंब्याच्या रायता करूक आंबे भारी लागतात, रायता मस्त असता.
ते मशीनीचा आवाज येता, कुत्रे भुकतात ना, ती मशीन रात्रभर चालूच असता. आणि पक्ष्यांचा आवाज संध्याकाळचा. अरे आता पडले असते. बघा. आमच्याकडे असे चिरे जास्त दिसते घरकामाक. आमच्याकडे विटा दिसणारच नाही कोकणात अजिबात. कोकिळेचा आवाज ऐका.